मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महापरीक्षा पोर्टलच्या बाबत. नेमकं महापरीक्षा पोर्टलविषयी काय मत आहे, महापरीक्षा पोर्टलद्वारे खरंच ज्या काही सरळ सेवा भरती प्रक्रिया राबविल्या जातात त्या योग्य पद्धतीने होतात का, त्याच्यामध्ये गैरप्रकार घडत आहेत का, ज्या काही मागच्या भविष्यातील ज्या काही मागच्या भूतकाळातील भरती प्रक्रिया झालेल्या आहेत, जसं की शिक्षक भरतीसाठी अभियोग्यता चाचणी, Krushisevak भरती, सार्वजनिक बांधकाम विभाग, महाबीज नगरपालिका, राज्य गुप्तवार्ता विभाग, फॉरेन्सिक विभाग, अन्न आणि नागरी पुरवठा विभाग किंवा मंत्रालयीन कॅन्टीन, या ज्या काही भरती प्रक्रियेची परीक्षा झालेल्या होत्या महापरीक्षाद्वारे, त्या परीक्षेमध्ये बरेचसे गैरप्रकार झालेले आहेत आणि त्याबद्दलच्या बातम्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रसारित झालेल्या होत्या आणि बऱ्याचशा मित्रांनी ह्या परीक्षा दिलेल्या आहेत, त्यांनासुद्धा त्या परीक्षेबद्दलचा अनुभवसुद्धा आहे. तर मित्रांनो, बातमी हीच आहे की महापरीक्षेचा नियमांना वळसा आणि राज्य सरकारच्या 72,000 जागाच्या मेगा भरतीमध्ये गोंधळ होण्याची शक्यता. तर बऱ्याचशा उमेदवारांनी, मित्रांनी, संघटनांनी शासनाकडे पत्र दिलेत, निवेदन दिलेत की महापरीक्षा हे पोर्टल बरखास्त करावं आणि त्याच्या जागी MPSCद्वारे आपण भरती प्रक्रिया राबवावी किंवा इतर जी काही एजन्सी आहेत ज्या की अतिशय चांगल्या आहेत त्यांच्याद्वारे ह्या सर्व परीक्षा घ्याव्यात. तर नेमकी बातमी काय आहे जाणून घेऊया, कारण अतिशय महत्त्वाचे आहे. आगामी काळामध्ये 72,000 जागाची मेगा भरती शासन करणार आहे आणि ती भरती दोन टप्प्यामध्ये होणार आहे हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. परंतु शासनाने त्या अगोदर एक शासन निर्णय सुद्धा निर्गमित केलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये त्यांनी असं स्पष्ट म्हटलेलं आहे की ज्या काही 36,000 किंवा मेगा भरती होणार आहे त्या भरती ही महापरीक्षा पोर्टलद्वारेच होईल असं स्पष्टपणे त्या GRमध्ये म्हटलेलं आहे. तर नेमकं याच्यामध्ये तफावत काय आहे हे जाणून घेणं आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, नुसता अभ्यास करून चालणार नाही. जर आपण हुशार असाल, आपल्याकडे तशा प्रकारची पात्रता आणि कौशल्य असेल तर नियुक्ती आपली झालीच पाहिजे. परंतु काही उमेदवार जर गैरमार्गाने पात्रता नसताना जर त्यांची नियुक्ती होत असेल तर हा आपल्यावर अन्याय आहे आणि तो अन्याय आपण का सहन करायचा, त्याकरिताच ही बातमी आहे. नेमकी बातमी आपण जाऊया, बातमीच्या तळापर्यंत जाऊया. क्रमशः महाराष्ट्र टाइम्सची बातमी आहे, क्रमशः बातमी येत राहणार आहे. तर नेमकं आता या बातमीमध्ये काय म्हटलेलं आहे हे जाणून घेऊया आपण. सर्वांना याची माहिती व्हावी, दिसावं या दृष्टिकोनातून याला मोठं करतोय.
तर मित्रांनो, आपण बघू शकता, राज्य सरकारी विभागामध्ये पदभरती करण्यासाठी सुरू झालेल्या महापरीक्षा पोर्टलने राज्य सरकारच्या परीक्षा पद्धतीच्या नियमावलीला तिलांजली दिलेली असून परीक्षेसाठी खुल्या प्रवर्गासाठी आणि राखीव प्रवर्गासाठी ठरलेल्या शुल्काच्या दुप्पट शुल्क आकारण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तर परीक्षा केंद्रावर परीक्षार्थ्याची पडताळणी न होणे, सायबर कॅफेला परीक्षा केंद्र बनवणे, लाईव्ह बायोमेट्रिक नसणे, एकमेकाच्या शेजारी बसून पेपर सोडवणे असे धक्कादायक प्रकार होत आहेत. याबाबत परीक्षार्थींनी वारंवार तक्रार करूनही परिस्थिती जैसे ती असल्याने पहिल्या टप्प्यातील 36,000 जागांसाठीच्या पदभरतीत गोंधळ पडणार असून ठराविक उमेदवाराचा जॅकपॉट लागणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशी खात्रीलायक माहिती यांना महाराष्ट्र टाइम्स यांना कळालेली आहे आणि खरंच आहे की बऱ्याचशा बातम्या याबद्दल आलेल्या आहेत, आपण सुद्धा त्याचे साक्षीदार आहात. तर राज्यात सरकारी विभागामध्ये रिक्त पदावर पारदर्शक पद्धतीने पदभरती होण्यासाठी IT विभागाने गेल्या वर्षी महापरीक्षा पोर्टल सुरू केले. या पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठी घेण्यात आलेली अभियोग्यता चाचणी प्रचंड गोंधळ झाला. परीक्षार्थ्याच्या ऑनलाईन गुणामध्ये आणि गुणपत्रिकेतील गुणामध्ये तफावत आढळून आली. याबाबत अनेक विद्यार्थ्यांनी पोर्टलकडे तक्रारी केल्या होत्या, मात्र न्याय मिळालेला नाही. Krushisevak परीक्षेत परीक्षा केंद्रावर परीक्षार्थींची पडताळणी न होणे, त्याचबरोबर ओळखपत्राची तपासणी न होणे, सायबर कॅफेला परीक्षा केंद्र बनवणे, लाईव्ह बायोमेट्रिक न घेणे, एकमेकाच्या शेजारी बसून पेपर सोडवणे असे अनेक गैरप्रकार मोठ्या प्रमाणात झाले. याबाबत विद्यार्थी प्रतिनिधीने तक्रार दाखल केली होती, मात्र त्यावर दबाव टाकण्यात आला तर अनेक परीक्षार्थींनी भीतीपोटी तक्रार दाखल केली नाही. उमेदवारांना कोणत्याही कम्प्युटरवर बसण्याची मुभा देण्यात येत असल्याने ते चर्चा करून पेपर सोडतात. परीक्षा देणाऱ्या कोणत्याच उमेदवारांचे हॉल तिकीट सही करून कर्मचारी जमा करीत नाहीत. तर अनेक परीक्षा केंद्रावर उमेदवाराकडे हॉल तिकीटच नसतात किंवा हॉल तिकिटावर उमेदवारांचे छायाचित्र नसल्याने देखील परीक्षा दिल्याचे काही परीक्षांच्या कार्यप्रणालीहून समोर आले आहे. पोर्टलद्वारे साधारण 7 विभागासाठी परीक्षा घेण्यात आल्या. परीक्षा केंद्रावर आधार कार्ड व हॉल तिकीट तपासणी झाली नाही. केंद्रावर CCTV नव्हते. लाईव्ह बायोमेट्रिक पद्धतीचा वापर करण्यात आला नसल्याचे समोर आले होते. तर एकाच परीक्षेसाठी उमेदवारांनी एकापेक्षा अधिक केंद्राहून अर्ज करून 2 ते 3 वेळा परीक्षा दिल्याचे निष्पन्न झाले आहे. सरकारच्या निर्णयानुसार महापरीक्षा पोर्टलला परीक्षेसाठी खुल्या प्रवर्गाला 300 रुपये, राखीव प्रवर्गासाठी 150 रुपये घेणे अपेक्षित आहे. मात्र प्रत्यक्षात नगरपालिकामध्ये इंजिनियर जागासाठी झालेल्या पदभरतीसाठी खुल्या प्रवर्गासाठी 600 रुपये तर राखीव प्रवर्गासाठी 300 रुपये परीक्षा शुल्क घेण्यात आले.
परीक्षा पोर्टलद्वारे होणाऱ्या परीक्षामध्ये नियम न पाळल्याने गोंधळ व गैरप्रकार झाल्याची तक्रार परीक्षार्थींनी केली असतानाच 72,000 जागांची मेगा भरती पोर्टलद्वारे होणार आहे. पहिल्या टप्प्यातील 36,000 जागांच्या पदभरतीला सुरुवात होणार आहे. यामुळे या पोर्टलद्वारे होणाऱ्या भरतीत प्रामाणिक परीक्षार्थीचे नुकसान होणार असल्याचा दावा परीक्षार्थींनी केला असून मेगा भरतीमध्ये ठराविक उमेदवारांना यश मिळणार असल्याची माहिती पुढे येत आहे. यामुळे महापरीक्षा पोर्टल रद्द करण्याची मागणी पुढे येत आहे. दरम्यान महापरीक्षा पोर्टलद्वारे घेण्यात येणाऱ्या परीक्षेमध्ये रद्द करून त्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे घेण्यात याव्यात अशी मागणी विद्यार्थी प्रतिनिधी करत आहेत. दरम्यान IT विभागाचे प्रधान सचिव SVR Srinivasan तसेच पोर्टलची जबाबदारी असलेले अधिकारी कुलदीप चतुर्वेदी यांच्याशी अधिक माहितीसाठी संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. तर मित्रांनो, ऑनलाईन परीक्षा घेण्यासाठी राज्य सरकारकडे स्वतःचे इन्फ्रास्ट्रक्चर नाही, त्यामुळे महापरीक्षा पोर्टलद्वारे घेण्यात आलेल्या परीक्षा पायाभूत सुविधा नसलेल्या परीक्षा केंद्रावर पार पडतात. या केंद्रावर परीक्षेत अनेक गैरप्रकार झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना परीक्षेत झालेल्या गैरप्रकाराची तक्रार आणि पोर्टलमध्ये असणाऱ्या कमतरताची माहिती दिली, मात्र अद्याप कारवाई झालेली नाही. महापरीक्षा पोर्टलमार्फत झालेल्या परीक्षामध्ये नियमावलीचे पालन झालेले नाही, त्यामुळे परीक्षामध्ये गोंधळ निर्माण झाला आणि सरकारने 72,000 जागेची मेगा भरती मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अधिकाराखाली घेण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्हास्तरावर वशिलेबाजी करून कशाप्रकारे पदभरती होते हे सर्वश्रुत आहे, त्यामुळे ही भरती सुरळीत पार पडणार नाही. तर मागच्या ज्या काही भरती प्रक्रिया Pavitra पोर्टलद्वारे झालेल्या आहेत त्यामध्ये बराचसा गोंधळ झाला, तक्रारी झाल्यात. तर आगामी काळातली जी काही मेगा भरती होणार आहे ती मेगा भरती Pavitra पोर्टलद्वारे होऊ नये यासाठी जे काही उमेदवार आहेत ते सतत मागणी लावून आहेत, तसे निवेदन तसे पत्रसुद्धा त्यांनी दिलेले आहेत. परंतु आता बघायचं आहे की नेमकं Pavitra पोर्टलद्वारे महापरीक्षा पोर्टलद्वारे भरती होणार की नाही. परंतु निश्चित आहे की महापरीक्षा पोर्टलद्वारे ज्या काही आतापर्यंतचे पेपर झालेले आहेत त्यामध्ये बरेचसे गैरप्रकार उघडकीस आलेले आहेत. आपण सुद्धा परीक्षा दिलेल्या असतील, आपल्याला सुद्धा त्याची जाणीव आहे. तर मित्रांनो, आपण जास्तीत जास्त लोकांनी महापरीक्षा पोर्टल रद्द व्हावं किंवा या परीक्षा पोर्टलवर पारदर्शकतेने भरती प्रक्रिया आगामी काळात व्हावी यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहणे अतिशय गरजेचं आहे. अन्यथा यामध्ये आपलं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचावी, आपल्याला सुद्धा माहिती असावी या दृष्टिकोनातून या बातमीला आपण आपल्या चॅनलवर स्थान दिलेलं आहे. मित्रांनो, यासारख्या अनेक बातम्या आपण आपल्या या चॅनलवर देत असतो. जर आपल्या संबंधित बातमी नसेल तर आपण तो व्हिडिओ निग्लेक्ट करायचा आहे. जर आपल्यासाठी तो व्हिडिओ आवश्यक असेल तर बघायचा आहे. परंतु आपल्या या चॅनलवर सर्वच प्रकारचे सदस्य असल्याकारणाने त्यांच्यापर्यंत अशा प्रकारची माहिती पोहोचवणं अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ, वेगळी माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण उपलब्ध करून देत असतो. मित्रांनो, आपण जर आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की एकदा करा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ आपण शेअरसुद्धा करा. त्यांनासुद्धा जागृत करा, त्यांनासुद्धा माहिती द्या आणि आपण शासनाकडे अशी मागणी करा की जेणेकरून आगामी जी काही 72,000 मेगा भरती होणार आहे ती अतिशय पारदर्शकतेने व्हावी. आपल्यासारख्या हुशार प्रामाणिक उमेदवारांना तेथे संधी प्राप्त व्हावी. या दृष्टिकोनातून मित्रांनो, आपण ही माहिती, ह्या झालेल्या गैरप्रकार आपण शासनाच्या कानापर्यंत पोहोचवणे, त्यांच्यापर्यंत पोहोचवणे अतिशय गरजेचं आहे. धन्यवाद.